घरफोडीचा अट्टल गुन्हेगार अटकेत, 9.86 लाखांचा मुद्देमाल जप्त. शेगाव शहर पोलिसांची यशस्वी कारवाई. दिनांक 2 मे 2025 शेगाव शहर पोलिसांनी घरफोडीच्या प्रकरणात अट्टल गुन्हेगाराला अटक करून सुमारे 9,86,250 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्याची मोठी कामगिरी केली आहे. या कारवाईत पोलिसांनी आरोपीकडून टाटा टिगोर गाडी, घरफोडीचं साहित्य, रोख रक्कम जप्त केली. आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता वर्तवण्यात येते. दिनांक 28 एप्रिल रोजी दुपारी 2 वाजता शेगाव येथील रहिवासी कमलिंग परिहार यांनी त्यांच्या घराचं कुलूप तोडून घरफोडीचा प्रयत्न केल्याची तक्रार शेगाव पोलीस ठाण्यात दिली होती. आरोपी शेख अहमद शेख समद, वय 36, राहणार आरास लेआउट बुलढाणा व त्यांच्या साथीदारानं दुसऱ्या शेजारी देवलाल ढगे यांच्या घरातही चोरीचा प्रयत्न केला. चोरीनंतर आरोपींनी टाटा टिगोर MH 48 BH 1205 गाडीनं पळ काढला, परंतु गाडी झाडाला आदळल्यानं एका आरोपीस ताब्यात घेण्यात आलं. तपासादरम्यान अटक आरोपी शेख अहमद यानं त्याचा फरार साथीदार सय्यद शकील सय्यद युसुफ, राहणार इक्बाल चौक बुलढाणा याच्यासह शेगाव परिसरात 7 गुन्ह्यांमध्ये घरफोडी केल्याची कबुली दिली. पोलिसांनी आरोपीकडून खालील मुद्देमाल जप्त केला. Tata Tigor car MH 20 EJ 7078, duplicate number plates, 2 लोखंडी रॉड, तुटलेली कुलप, रोख रक्कम 15,000, एकूण मुद्देमाल किंमत 9,86,250 रुपये. या गुन्ह्याचा तपास माननीय पोलीस अधीक्षक श्री विश्व पानसरे, अप्पर अधीक्षक डॉक्टर श्रेणिक लोढा, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नितीन पाटील, उपनिरीक्षक कुणाल जाधव, पोलीस हवालदार गणेश वाकेकर, गजानन वाघमारे, संतोष गवई, निलेश गाडगे आणि इतर कर्मचाऱ्यांनी केले. आरोपी सध्या पोलीस कोठडीत असून त्याच्याकडून इतर गुन्ह्यांबाबत चौकशी सुरू आहे. आणखी घरफोडीचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली. सूर्या मराठी न्यूजसाठी इस्माईल शेख, शेगाव, बुलढाणा.
दिनांक 28 एप्रिल 2025 रोजी दुपारी 2 वाजता फिर्यादी नामे कमल सिंग किरत सिंग परिहार, राहणार विद्यानगर कलमाई शाळेजवळ शेगाव, यांनी पोलीस स्टेशनला येऊन फिर्याद दिली की त्यांच्या घरी दुपारी 2 वाजता कुणीतरी अज्ञात इसमाने त्यांच्या खालच्या घरच्या समोरील दाराचा कुलूप तोडण्याचा प्रयत्न केला. तसंच शेजारी राहणारे देवलाल महादेव ढगे यांच्याही घरचा कुलूप तोडण्याचा प्रयत्न केला. हे प्रयत्न करत असताना त्या घरच्या लोकांनी आरडाओरडा केला तर ते इसम त्यांची कार टाटा टिगॉर, ज्याचा नंबर होता MH 48 BH 1205, याच्यातनं ते पळ काढत होते. त्यांनी तात्काळ पोलीस स्टेशनला खबर दिली. पोलीस स्टेशनची गाडी तिथे पोहोचताच त्यांनी पळ काढायचा प्रयत्न करत असताना त्यांची गाडी तिथल्या जवळच्या निंबाच्या झाडाला धडकली. ते धडकली असताना पोलिसांनी त्यातील एक इसमाला ताब्यात घेतले, परंतु एक इसम पळ काढण्यात यशस्वी झाला. तर ते कार ताब्यात घेतली असता त्या कारमधून बरंच साहित्य आम्हाला मिळालं. त्याच्यामध्ये 2 फेक नंबर प्लेट होत्या, तसेच घरफोडी करण्याचे अवजार होते, ज्याच्यामध्ये लोखंडी रॉड होते जे कुलूप तोडण्यासाठी वापरत होते. तसंच 2 तुटलेली कुलूपं व 15,000 रुपये कॅश व काही दागिने त्याच्यातनं सापडले. त्या इसमाची जो इसम होता त्याची चौकशी केल्यानंतर असं लक्षात आलं की इतर त्यांनी शेगावमध्ये इतर 5 घरफोडीमध्ये त्याचा सहभाग होता. त्याची विचारपूस केली असता त्याच्याकडनं इतर 5 गुन्ह्यातील घरफोडीतील मुद्देमाल आम्हाला हस्तगत करण्यात मदत झाली. त्याच्यामध्ये एकूण 9,86,250 रुपये एवढा पूर्ण मुद्देमाल आपण रिकव्हर केलेला आहे. तर अशा प्रकारे शेगाव शहर पोलीस स्टेशन यांनी ही कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक सर श्री विश्व पानसरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय उत्कृष्टपणे ही कामगिरी केलेली आहे, जेणेकरून जे घरफोडी करणारी जे कुख्यात टोळी आहे यांना आपण जेरबंद करण्यामध्ये यशस्वी झालो आहोत. धन्यवाद.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.